निसर्गाला देव मानणारा आणि निसर्गाची पूजा करून निसर्गाकडनं जी काही साधन सामुग्री मिळेल त्यामधून आपला उदरनिर्वाह करणारा आणि गेल्या हजारो वर्षांची परंपरा जपणारा आदिवासी समाज आपल्यासोबत आहे. आपल्या ठिकाणी काही बांधव आहेत, त्यांनी निसर्गाकडून मिळालेले देण असेल, लाकूड असेल, याच्यामधनं काही वाद्य तयार केली आहेत, ती वाजवून हे आपला उदरनिर्वाह करत असतात. नेमकं ही वाद्य काय आहेत आणि त्याचं महत्व काय आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
हे आमची एक पावरी आहे. ही पावरी आम्ही आमचं एक डोंगर आम्ही आदिवासीचा आहे ना, तो एक डोंगर दिवसासाठी आम्ही वाद्य आहे. हे आमचं पारंपरिक आमचे आजी आजोबापासून ते आम्ही चाललेले एक आमची पारंपरिक आमचं एक नृत्य आहे आमचं आहे ना. डोंगरा देवासाठी आम्ही अतिशय चांगल्या प्रमाणे आम्ही यांना यूज करतो आणि कुठे असं कुणी आलं तर आम्हाला ते बोलवता आणि आम्ही हे कुठे आम्ही स- आमचं नृत्य आम्ही सादर करतो. आणि ही पावरी आहे, ही पावरी असं आहे की ही बैलाचं शिंगापासून बनवलेलं आहे एक, आणि एक टोकरांची आपलं टोकर म्हणतात त्याचं एक नळी आहे, त्याच्यामध्ये एक पिपा आहे, ते पिपं टाकतो आणि एक डवले आहे, ते डवले आहे त्याच्यापासून आम्ही एक आमचंच आदिवासी लोक त्याला बनवतो आणि घरीच बनवतो, आम्हीच बनवतो आणि आम्हीच तिला बनवून आणि आम्ही स्वतः आमची एवढी पार्टी आहे. आमचा एक मेन माणूस आहे बकाराम चौरे म्हणून, यांची पूर्ण दहा जणांची आमची पार्टी आहे. हे आम्ही आताच कालच्या दिवशी आम्ही बासर या गावामध्ये गेलो होतो, तिथं आमचं एक डोंगर दिवसाचा जवळजवळ आमचं बारा तेरा दिवसाचा आमचा एक कार्यक्रम असतो. तिथून आम्ही काल रात्री आमच्या घरी आलो आणि परत आज आम्ही इथं दावेलीत आम्ही ताईचा इथं प्रचार चालू आहे. इथं आपलं माननीय आपले मुख्यमंत्री येत आहे आपलं एकनाथ शिंदेजी, त्यांचा कार्यक्रम आम्ही इथं आलेलो आहे सर्व टीम म्हणून. तर आमचं हे पावरी आमचं एक आम माझे वडील आहेत हे आणि मी त्यांचा मुलगा आहे. आमचं एक आजो आजो आजोबापासून आमचं एक रीत आहे आमची, का आमचं हे चालत आलेलं आहे आणि सर्व आमची एक टीम आहे, अतिशय चांगलं आहे. पावरी पण आहे आणि आमच्याकडे अजून एक सांबार आहे आणि अजून वाजा पण आहे, आम्ही ते वाजाही वाजवतो सर. आमची पार्टी एक
पावरी व्यतिरिक्त कोणते अजून वाद्य असतात?
अं, वाजा आहे, वाजा वाजा म्हणजे आपण ते सांबार म्हणतो ना आपण, ते वाजा म्हणून ते वाजतो आम्ही.
निसर्गातली साधन सामुग्री असेल, बैलाचे शिंग असतील, बा टोकर असेल, यापासनं या बांधवांनी जी वाद्य आहे ती तयार करायला सुरुवात केली. आज हजारो वर्ष उलटली तरी देखील ही आदिवासी बांधव जी काही आहे आपली संस्कृती जपताय, आपल्या संस्कृतीला धरून चालताय. ठिकठिकाणी हे बांधव कार्यक्रम करत असतात, कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांचा उदरनिर्वाह देखील होतो आणि ते आपली संस्कृती देखील जपतायत. आज हजारो वर्ष उलटून ते संस्कृती जपत असल्यानं त्यांना मोठ्या प्रमाणावर मागणी देखील असल्याचं बघायला मिळतंय. Shreshth Maharashtra साठी मी धनश्री कलाल, धुळे.